नमस्कार, स्वागत तुमचं Rashtra Maharashtraमध्ये. मी अशोक वानखडे. pahalgam झालं, ऑपरेशन सिंदूर झाला, त्याच्यानंतर युद्धबंदी, अमेरिका काय म्हणतं, भारत काय म्हणतं, सगळं कन्फ्युजन. मी तुम्हाला 2019 मध्ये घेऊन जातो. 2019 मध्ये pulwama झालं. पॅरामिलिटरी फोर्सेसच्या लोकांना एका जागेवरनं दुसऱ्या जागेवर हलवायचं होतं. इंटेलिजन्स रिपोर्ट होती की तिथे आतंकी हमले होऊ शकतात. तो एरिया फार रिस्की होता, म्हणून विमानाने त्या सगळ्यांना ट्रान्सफर करावं तर 3-4 विमानं लागली असती. याच्या अगोदर एजन्सीजनी इंडिगोकडनं विमानं घेऊन अशी मुवमेंट केली होती, यात काही नवीन नव्हतं. परंतु सारखी डिमांड आल्यावरही नाही तुम्ही रोडनच जा असा आग्रह केंद्र सरकारचा, आणि बिचारे ते रोडनी गेले. ज्या रोडनी ते गेले तो रोड सॅनिटाईज, म्हणजे त्या रोडवर पहिले चेकिंग करण्यात नाही आली. त्यांना जसं मृत्यूच्या दरवाजात सोडून दिलं आणि जे व्हायचं ते व्हायलं. एक गाडी आली समोरनं, तिने विस्फोट केला, 40 लोक मारले गेले. मग त्यानंतर आपण सर्जिकल स्ट्राईक केला आणि मग पूर्ण 2019च्या निवडणुकीमध्ये त्याचं भांडवल केलं आणि 300च्या वर सीट्स आल्या बीजेपीला. तत्कालीन त्यावेळेला तिथे जे गव्हर्नर होते मलिक साहेब, त्यांनी बरेच प्रश्न त्यावेळेला सुद्धा उपस्थित केले. त्या कुठल्याही प्रश्नाला सरकार तोंड देऊ इच्छित नाही, उत्तर देऊ शकत नाही. त्यामुळं pulwama झालं की होऊ दिलं गेलं, हे प्रश्न अनुत्तरित आहेत. त्यानंतर फार मोठी एक चार्जशीट फाईल झाली, NIA, national investigation agency, राष्ट्रीय जाच एजन्सी. पण त्या पूर्ण चार्जशीटमध्ये ते विस्फोटक कुठनं आले, काय आले, कुठेही त्याचा काही थांगपत्ता नाही. पण आज मी हे का बोलतोय, कारण एक मोठी जागतिक संस्था आहे FATF, माफ करा, फायनान्शियल ॲक्शन टास्क फोर्स.
फायनान्शियल ॲक्शन टास्क फोर्स काय करतं? जगात अतिरेक्यांना होणाऱ्या फंडिंगवर लक्ष ठेवतं. त्यांची गंगाजळी त्यांना कोण पुरवतं, त्यांना पैसा कोण पुरवतं याच्यावर लक्ष ठेवतं. फार जेव्हा G7 स्थापन झाला, जेव्हा G8 होतं, रशिया त्यात होता, नंतर रशिया निघाल्यानंतर ते G7 झालं. त्यांनी ही परिकल्पना घेऊन FATFची रचना केली. आणि आता FATF असं आहे, FATF पूर्ण जगावर लक्ष ठेवतो आणि मग जे देश अतिरेक्यांना मदत करतात त्यांना ग्रे लिस्ट किंवा ब्लॅक लिस्टमध्ये टाकतं. जर FATFची ताकद एवढी आहे की FATFनी जर कोण्या देशाला ब्लॅकलिस्टमध्ये टाकलं तर कुठल्याही देशाकडून किंवा जगातनं कुठल्याही संस्थाकडून त्याला कुठलीही वित्तीय मदत मिळू शकत नाही, आर्थिक मदत मिळू शकत नाही आणि तो देश बुडाल्याशिवाय राहत नाही. ग्रे लिस्टमध्ये जे देश असतात त्या देशांमध्ये आपल्याला पैसे तर मिळतात पण फार कमी आणि प्रत्येक पैशावर हिशोब द्यावा लागतो, त्यामुळे तेही देश डबा खायला यायला लागतात. जेव्हा मुंबईवर हल्ला झाला तेव्हा मनमोहन सिंग सरकारने, आपणही FATFचे मेंबर आहोत, मनमोहन सिंग सरकारने FATF मध्ये सगळे प्रूफ सोबत पाकिस्तानला ग्रे लिस्टमध्ये टाकायला लागलं आणि मग पाकिस्तान ग्रे लिस्टमध्ये 2022 पर्यंत होता. 2022 नंतर मोठ्या मुश्किलीने आला. आपल्याकडे जेव्हा pahalgam झालं त्यानंतर FATFच्या मीटिंगमध्ये भारताने खूप प्रयत्न केला की पाकिस्तान ग्रे लिस्टमध्ये यावं, पण ज्याचा संरक्षण करता अमेरिका आहे त्याला FATF grey लिस्टमध्ये कसं टाकेल? आणि जपाननी हात लावला पुन्हा पाकिस्तानला, पाकिस्तानची साथ दिली FATF मध्ये आणि पाकिस्तान ग्रे लिस्टच्या बाहेरच राहिला. पण मी पुन्हा का FATFची गोष्ट करतो, हे FATFचं तुम्हाला मी बॅकग्राऊंड सांगितलं. FATFची आत्ताची एक रिपोर्ट आलेली आहे, ती रिपोर्ट त्यांनी युनायटेड नेशन्सच्या जे अतिरेक्यांच्या संघटनेला वर वॉच ठेवणारी जी समिती आहे त्या समितीसोबत आणि फ्रान्स सरकारच्या इन्व्हेस्टिगेशन एजन्सी सोबत मिळून FATFने ही रिपोर्ट केली आणि ती रिपोर्टमध्ये जे आलं त्या अंगावर काटा आणणार आहे. ती जागतिक रिपोर्ट आहे, पण त्यात भारताची दोन उदाहरणं दिलेली आहेत. भारतामध्ये दोन हल्ले झाले अतिरेक्यांचे, एक 2019 मध्ये pulwama आणि 2022 मध्ये गोरखनाथ मंदिर. FATFच्या रिपोर्ट अनुसार या हल्ल्यात जे विस्फोटक उपयोगात आणले होते त्यासाठी IED बनवण्यासाठी ॲल्युमिनियम पावडर मागवली गेली आणि ती पावडर ॲमेझॉनने डिलिव्हर केली. पेपाल म्हणून जे ॲप आहे त्याच्याद्वारे पेमेंट केलं गेलं आणि VPN services हे दुसरं ॲप आहे, याच्याद्वारे पेमेंट करणाऱ्यांनी आणि ते माल घेणाऱ्यांनी आपलं लोकेशन लपून ठेवलं. आतंकी आजकाल ॲमेझॉननं काय मागतात? 3D printer, chemicals, रसायनं आणि हत्यारं जी आहेत मोठमोठी त्यांचे स्पेअर पार्ट्स. कित्येक ठिकाणी पुस्तकं विकल्या जातात, कपडे विकले जातात, म्युझिक विकल्या जातं. तो पैसा एकत्र करण्याचा तो टेररिस्टचा एक नवा याच ॲमेझॉनद्वारा माल विकून पैसे एकत्र करतात. ISIS समर्थकांना तो फंड जातो, पण पुन्हा VPN services सारख्या ॲपनी आपलं लोकेशन थांबवलं जातं. मागच्या 10 वर्षात फिनटेक, डिजी पेमेंटचा भरपूर उपयोग केला गेलेला आहे. त्यामुळं अतिरेक्यांना स्वस्त, अतिशय वेगवान आणि न ट्रेस होणारं त्यांना डिलिव्हरी सिस्टम मिळालेली आहे. काही देश अतिरेक्यांना फंडिंगही करतात, वित्तीय मदत करतात, आर्थिक मदत करतात, त्यांना लॉजिस्टिकल मदत करतात, त्यांना ट्रेनिंग देतात. त्याच्यावरही FATFची नजर आहे. पण पुन्हा FATFने चेतावणी दिली की VPP, P2P platform, e commerce याच्यावर तुम्हाला डोळ्यात अंजन घालून, तेल घालून लक्ष ठेवावं लागेल, कारण आता सगळा अतिरेकी याचा उपयोग करतोय. pulwama आणि गोरखनाथ मंदिरामध्ये 6,70,000चं 200 kg aluminium powder मागवल्या गेली. इथपर्यंत ट्रेस केलं, पण आपल्या एजन्सीजना याची हवा पण लागली नाही. या ते करू इच्छित नाही. दोन गोष्टी आहेत. पहलगामला हल्ला झाला अतिरेक्यांचा, हिंदू मुसलमान विचारून मारलं, मुलांना सोडलं, स्त्रियांना सोडलं. हे असे दर्यादिल आतंकी कधीच नसतात.
काय भारतात हिंदू मुसलमान करण्याचा काहीतरी त्यांचा प्लॅन होता का? आणि त्या प्लॅनमुळे कोणाचं फावणार होतं? कारण त्यानंतर भाजपाचे नेते हिंदू म्हणून मारलं, हिंदू म्हणून मारलं म्हणून पाकिस्तान सगळ्या मुसलमानांच्या विरुद्ध एक रान पेटवण्याचं काम करत होते. काही अक्षरशः भगवे घालून मुसलमानांच्या मुलांना स्कूल कॉलेजमधनं पाठवा, त्यांच्या दुकानावर बहिष्कार करा अशा घोषणा देत होते. त्यांच्यावर काही सरकारने ऍक्शन घेतली नाही. पण या देशांच्या नागरिकांनी, भारतीय लोकांनी, कुठल्या का धर्माचे असो ना, त्यांनी हा प्लॅन फेल केला. आणि जे म्हणजे जे भाजपासारख्या पक्षांना पाहिजे होतं ते बहुतेक मिळालं नाही असं मला वाटतं. कारण pulwamaचं ट्रेस झालं नाही, pahalgam मधले ते 4 आतंकी अजून नाही मिळाले, त्यांचा स्केच रिलीज केला, नंतर ते म्हणाला नाही हे स्केचच चुकीचं आहे. एक जे लोक वाचले तिथे pahalgam मध्ये, त्यांनी सांगितलं अरे मुसलमानांना शिव्या घेऊ नका, आम्ही वाचलो का ते विचारा आम्हाला, आणि कसे वाचलो ते विचारा. गुजरातमध्ये एका बँक मॅनेजरचे पत्नी विधवा बिचारी ती तुटून पडली मंत्र्यावर. अहो तुम्हाला सेक्युरिटी लागते, आम्हाला तिथे काय देवाच्या भरोश्यावर सोडलं होतं का? एका आर्मीची म्हणजे नेव्हीचा नवीन रिक्रूट म्हणजे नवीन अधिकारी हनीमूनला चालला होता, तो मारला गेला. त्याच्या बायकोनी, त्या विधवेनी लोकांना रिक्वेस्ट केली की हिंदू मुसलमान करू नका राव याच्यात. तर तिला शिव्या घालणारी ही घाणेरडी फौज, ही पिल्लावळं देश तोडणारी. त्यामुळं pulwamaवर प्रश्न अजूनही आहेत आणि pahalgam मधले ताजे प्रश्न आहेत, त्याची उत्तरं सरकार कधी देणार? FATF trace करू शकतं काय काय होतंय, काय काय झालं गोरखपूरच्या हल्ल्यात 2022च्या गोरखनाथ मंदिराच्या हल्ल्यात आणि 2019 मध्ये pulwamaच्या हल्ल्यात. पण आपल्या एजन्सीज काय करतायत, कशासाठी आपण हे पाळतो सगळ्यांना, की जाणून बुजून करतायत? असे कितीतरी प्रश्न आहेत, ते प्रश्न उठतीलच जर तुमच्याकडे त्याचे उत्तर नसतील तर. आज रोखठोकमध्ये इतकंच. पुन्हा येतो काही विषयासोबत. तो म्हणतो नमस्कार. पाहत रहा Rashtra Maharashtra.